ओम शांती. 19 ऑक्टोबर 2011ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ब्रह्मा बाबांचे अनुकरण करून व्यर्थ वेळ, व्यर्थ संकल्पांवर विजयी बनून कर्मातीत बना. आज बापदादा आपल्या सगळ्याच मुलांना खूप प्रेमाने बघत आहेत. सगळेच खूप प्रेमामध्ये लवलीन आहेत. इतकं प्रेम फक्त बाबाच करू शकतो. हे परमात्म प्रेम फक्त आत्ताच प्राप्त होते. वाह बच्चे वाह. समोर असो की दूर असो, पण प्रत्येक मुलगा बाबांच्या मनात समावलेला आहे. सगळ्यांच्या मनात हेच गीत वाजत आहे, इतके प्रेम कोण करेल. हे बापाचे आणि मुलांचे आत्मिक प्रेम प्रत्येक मुलाला देहापासून न्यारा आणि बापाचा प्यारा बनवतो. आज बापदादा प्रत्येकाच्या मस्तकामध्ये तीन भाग्य पाहत आहेत. एक बापाच्या स्वरूपमध्ये प्राप्त झालेला वरसा, दुसरे शिक्षकच्या रूपात श्रेष्ठ शिक्षण आणि तिसरे सद्गुरूच्या रूपात वरदानांचं भाग्य. प्रत्येकाच्या मस्तकात हे तीनही भाग्य चमकत आहेत. बाबांना प्रत्येक मुलाकडून हीच आशा आहे की प्रत्येक मुलगा बाप समान बनला पाहिजे, जसे ब्रह्मा बाबा विजयी बनले. ब्रह्मा बाबांनी प्रत्येक मुलासाठी, मग तो पुरुषार्थात कमजोर असला तरी, रहमची आणि कल्याणची भावना ठेवली. असेच बापदादाही सगळ्या मुलांकडून हीच अपेक्षा ठेवतात की परिवारामध्ये प्रत्येक भाऊ बहिणीसाठी शुभभावना, शुभकामना, रहम आणि कल्याणची दृष्टी ठेवून नेहमी त्यांचे सहयोगी बनायला पाहिजे. बापदादा म्हणतात प्रेमाच्या विषयात तर सगळेच पास आहेत.
आत्ता बाबांना वाटते की प्रेमामध्ये काहीतरी कुर्बानी पण दिली पाहिजे. बाबा म्हणतात संपूर्ण पवित्रतेच्या हिशोबाने व्यर्थ संकल्प येणे हे पण अपवित्रताच आहे. व्यर्थ संकल्प आणि व्यर्थ वेळ हे बऱ्याच मुलांमध्ये दिसते. व्यर्थ संकल्प मनाला मनमनाभव होऊ देत नाही. कारण बापदादांनी खूप वेळेपासून सांगितले आहे की जे काही होईल अचानक होईल. ब्रह्मा बाबा व्यर्थ वेळ आणि व्यर्थ संकल्पांवर विजयी बनून कर्मातीत बनले, तर मुलांनीही बाबांचेच अनुकरण करायला पाहिजे. बापदादा म्हणतात मन हे आत्म्याची रचना आहे. मनाचे मालिक आहात, तरीही मन कधीकधी धोका देते. नियंत्रण शक्ती कमी असल्यामुळे मन धोका देते. मनाला घोडा पण म्हणतात. पण मुलांजवळ श्रीमतची लगाम आहे. जर मन व्यर्थ संकल्पाकडे जात असेल तर लगाम टाईट करायला पाहिजे. मनाचे मालिक बनून मनाला इतके बिझी करायचे आहे की ते कुठेही आकर्षित होणार नाही. वेळ आणि संकल्प दोन्हीची बचत करायची आहे. बाबा विचारतात, तुम्हीच मुक्तीचा गेट उघडणारे आहात. म्हणजे मुलांनी संपूर्ण बनणे म्हणजेच मुक्तीचे गेट उघडणे. ॲडव्हान्स पार्टीवाले ब्रह्मा बाबांना विचारत आहेत, गेट उघडायची तारीख कोणती? दीदी पण म्हणत होत्या की आता घरी जायची धून लागली पाहिजे. आणि दादी म्हणत होत्या कर्मातीत बनायचे आहे. ओम शांती.